नमस्कार, सी एम ट्वेंटी फोर हे आवडीने पाहणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यास नमस्कार. सर्वांना एक महत्त्वाची सूचना. नांदेड शहरातील कवठा भागात पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या रसाळवाणीतून भव्य शिव महापुराण कथेचं आयोजन केलं आहे आणि त्या कथेला तेवीस ऑगस्टची पहिली कथा देखील झालेली आहे. परंतु तेवीस ऑगस्टच्या रात्री अचानक पाऊस आल्यामुळे चोवीस ऑगस्टची कथा ही झाली नाही आणि पंचवीस ऑगस्ट म्हणजे आज ही कथा होणार आहे. परंतु कुठे होणार आहे याचा अपडेट आम्हाला नक्की आलेलं नाही. परंतु ही कथा आपण ऑनलाईन आपणास पाहता येईल असे आयोजकाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. तरी आपण पंडित प्रदीपजी मिश्रा यांची भव्य शिव महापुराण कथा दिनांक पंचवीस ऑगस्ट म्हणजे आज ठीक एक वाजता ऑनलाईन आपण आपल्या घरी बसून पाहावी असे आवाहन देखील करण्यात आलं आहे. त्यानिमित्त आम्हास योग्य अपडेट आणखी आलं नसल्यामुळे आम्ही होईल तेवढा प्रयत्न करून आपणापर्यंत लाईव्ह प्रसारण या कथेचं करणार आहोत. तरी आपण आपल्या घरी बसून कथा लाईव्ह पाहावी व लाईव्ह पाहण्यासाठी आमच्या C M twenty four live news या यूट्यूब चॅनलवर पाहावी व तसेच संजय कुमार गायकवाड या आमच्या फेसबुकवर देखील आपल्याला पाहता येईल व तसेच C M twenty four live news या फेसबुकवर देखील आपल्याला पाहता येईल. तेव्हा आपण फेसबुक पेजला देखील फॉलो करावं व कमेंट करावी व आपण आपल्या घरी बसून पंडितजी मिश्रा यांच्या मंजूळ आवाजात ऑनलाईन आपण आपल्या घरी बसून पाहावी. सूचना संपली. C M twenty four live news संपादक संजय कुमारजी गायकवाड. नमस्कार.